करणारे आपण सर्वजण, आपणा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करते. राजकीय सन्मान्य विचारमंच, हा विचारमंच एक से एक रत्नांनी सुशोभित झालेला आहे. जेव्हा हा कार्यक्रम करायचा ठरला त्यावेळेला मॅनेजिंग कमिटी सदस्य, जनरल बॉडी सदस्य, प्राचार्य, प्राध्यापक या सर्वांची इच्छा होती की अजितदादांना आणायचं, आमच्या चंद्रकांत दादांना आणायचं आणि आमचे लाडके जयंत पाटील यांना इथं आणायचं. तर प्रश्न हा पडला की अजितदादांना कोणी बोलवायचं? देव सगळे म्हणले आम्ही नाही बाबा जात, आम्हाला भीती वाटते. अहो आमंत्रण द्यायला पाहिजे, त्यांची तारीख घ्यायला पाहिजे, पण कुणीही तयार होईना. शेवटी मी म्हटलं प्रशांत जाणार, कारण प्रशांत आणि त्याची फार गट्टी आहे. लहानपणी ते एकत्र काटेवाडीला गेलं, दर सुट्टीत काटेवाडी. मी म्हणायचे अरे काटेवाडी एकच गाव आहे का, किती मामा आहेत तुला? नाही, ताशेब मामा आमचा मामा, आम्हाला एकच मामा, ताशेब मामा. ते बोलता येत नाही नीट म्हणून ताशेब मामा म्हणायचं. मग प्रशांत आणि संगीता अजितकडे गेले आणि त्याने का आलास, ये चल दिली तारीख, इतकं फास्ट काम असतं, जा आता काय ते खाऊन घे. तर असा आमचा अजित वर्ण नारळासारखा कठोर वाटतो, पण फार प्रेमळ आहे, आतनं गोड पाणी जसं नारळाचं असतं त्याप्रमाणे तो आहे. तेव्हा काही घाबरून जायचं कारण नाही, फक्त जरा घाई करू नको आज बाबा. <laughs> अजितचं आणखी एक मला वैशिष्ट्य सांगायचं आहे की आमच्या घरावर खूप प्रेम आहे आणि ND. Patil जावई माझ्या आईवडिलांचे खूप लाडके होते. त्यामुळे माझा नातू जेव्हा आजारी पडला त्यावेळेला लगेच अजित आला, सगळी भावंड आली, खूप त्यांनी प्रेम केलं, पण त्याला यश आलं नाही. तर जेव्हा ND. Patil जेव्हा जेव्हा आजारी पडले तेव्हा तेव्हा सगळं पवार घर त्यांच्या मागं असायचं. तेव्हा अजित तू असंच प्रेम माझ्यानंतर आमच्या मुलांवर कर अशी मी आशा व्यक्त करते. आणि आणखी महत्त्वाचं एक सांगा, जेव्हा ND. साहेब गेले त्यावेळेला स्मशानापर्यंत पोहोचवण्याची शरद म्हणला तिघांचीच फक्त त्यांनी जायचं, माझी दोन मुलं आणि अजित, या तिघांनी ND. साहेबांना अग्नी दिला. इतका तो आमच्या घरातला आवडता असा मुलगा आहे. अजित तू आला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी. आणि दुसरी गोष्ट आज दुसरं आवडतं रत्न आमचं की चंद्रकांत दादा. चंद्रकांत दादांचं माझ्या संस्थेला इतकं सहकार्य असतं की कुठलाही कागद घेऊन गेला की सही करतात. मी म्हटलं दादा किती प्रेम करता? ते म्हणाले हे बघा मी प्रेम का करतो तर तुम्ही ND साहेबांच्या पत्नी आहात. बरं, आणखी नंबर 2, तुम्ही थोरल्या पवार साहेबांच्या ज्येष्ठ भगिनी आहात. बरं, आणखी तिसरं म्हणजे तुमचं स्वतःच असं एक व्यक्तिमत्व आहे, असं नाही की कोणाची तरी बहीण किंवा कोणाची तरी पत्नी म्हणून तुम्ही येत नाही. आणि त्यामुळे माझं काम चंद्रकांत दादा नेहमी करतात, वेळेत करतात. पुढचं आमचं रत्न म्हणजे आमचे वाळव्याचे लाडके, कोण ओळखलं तुम्ही, अभ्यासू, शांत असं व्यक्तिमत्व म्हणजे जयंतराव. अतिशय कुठलंही काम सांगा त्यांची तयारी असते. माझी ढवळी शाळा जेव्हा लहान होती तेव्हा मी असं शाळेचं ते दगडं बिगडं पडली होती आणि मी अशी उन्हात उभी होती, तिकडून जयंतरावांची गाडी चालली होती. तर माई उन्हात का उभ्या? म्हटलं अहो हे कसं करायचं हे बघा ना, मुद्दाम मला रडायची सवय आहे, कारण मला मदत पाहिजे असते. म्हटलं हे कसं करायचं, सगळं दगडं पडलीत, ग्राउंड खराब झालेलं आहे. थांबा, उद्या मी JCB पाठवतो आणि तुमचं सगळं मैदान छान करून दिलं. जयंतने ताबडतोब ते ग्राउंडला आमच्या शोभा आणली. मग मी झाडं बिडं लावली. असे आमचे जयंतराव आमचे आधारस्तंभ आहेत. त्यानंतर आणखी एका उगवत्या ताऱ्याचा उल्लेख करायला मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. खऱ्याला खरे म्हणणारा आणि खोट्याला खोटे म्हणणारा, अत्यंत धीट असं हे नेतृत्व म्हणजे आमचा रोहित. हा रोहित आता फार जोरात भाषण करायला लागला, बरं वाटतं. ND साहेबांची जागा घेतो की काय काय माहिती. तर लहान वयातही त्यांनी आता चांगला कामाचा झपाटा सुरू केला आणि वाचनही वाढवले. रोहित, तुझं अभिनंदन, तू खूप खूप मोठ्या. आणखी एका हिरा, त्याला रत्न पण म्हणत नाही मी, एका हिऱ्याची ओळख करून द्यायला मला खूप अभिमान. ND साहेबांचं अत्यंतिक त्यांच्यावर प्रेम आणि त्यांचं ND साहेबांवर प्रेम. गव्हाण या एका छोट्याशा गावात, अगदी लहान खेडेगाव, त्या गावात अत्यंत गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. आणि बंदरात जे नावाच्या बंदर जवळ आहे त्या ठिकाणी गव्हाची पोती यायची आणि गव्हाची पोती उचलली की खाली सगळे गव्हाचे दाणे पडलेले असायचे. तेव्हा हा छोटा राम तो काय करायचा, तिथं जाऊन सगळे गव्हाचे दाणे गोळा करायचा, आईकडं द्यायचा, लाकूड फाटा आणायला जंगलात जायचा, दळण झाल्या भाकरी झाल्या तो जेवण जेवायचा. साध्या शाळेत तो शिकला आणि नंतर पुढच्या शिक्षणाची त्यांना हे गरज होती. मग त्यांनी काय केलं की त्यांनी आमच्या कर्मवीरांचा मंत्र ऐकला आणि त्यांच्या अंगात उत्साहाचं वारं आलं. कर्मवीर म्हणत, चलनी नाणं हे शिक्षणाच्या आड येता कामा नये, तुम्ही कमवा, शिका आणि शिक्षक व्हा किंवा उत्तम शिका, पुढचं करा. त्यामुळे ते ऐकल्यावर ते सातारला गेले आणि त्यांनी कमवा शिकामध्ये भाग घेऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षक झाले. पण त्यांचं शिक्षकात मन रमेना, त्यांचं मन चळवळ करायला लागले की आपण धंदा केला पाहिजे आणि म्हणून ते छोटी छोटी कंत्राट घ्यायला लागले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता कोट्यावधी रुपयाची ते कंत्राट घेतील आणि त्यांना कंत्राट देतात, कारण अत्यंत प्रामाणिक, अतिशय प्रामाणिक, सचोटी, प्रेमळ, दयाळू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे रामशेठ म्हणजे हा रयतचं एक रत्न आहे. रयतचं तेवढं नाही, आमचं सुद्धा एक रत्न आहे. आणि आत्तापर्यंत तुम्हाला आश्चर्य वाटेल, रयत शिक्षण संस्थेला 100 कोटीच्या वर, 100 कोटीच्या वर त्यांनी देणग्या दिल्यात, पण ते कधी त्या बाबतीत बोलणार नाही. अशा रीतीने कष्ट करून या रामचा रामशेठ कधी झाला ते आम्हाला कळलं नाही. मला म्हणतात रामशेठ मला म्हणू नका, रामच म्हणा. इतकं त्यांचं नेतृत्व अतिशय शांत आणि नम्र आहे. हे रामशेठ, तुम्ही केवळ दातृत्व नाही, मला तुमच्यातलं जे आवडतं ते माणूस पण अत्यंत माणुसकी, आणि कधीही त्यांच्याकडे कुणी जाऊ त्यांचा दयेचा हात पुढेच असतो. आणि आज त्यांच्या नातवाचा वाढदिवस असून सुद्धा ND साहेबांच्या प्रेमामुळे ते इथं आले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. मंचावरील आणखी एक रत्न म्हणजे डॉक्टर आशिष देशमुख. ते बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य आहेत. आमची लॉची फाईल त्यांच्याकडे गेली, लॉ कॉलेजचं उद्घाटन झालं आता, तर लॉची फाईल गेल्यावर ते म्हणले, डॉक्टर ND Patil कोण? ते विचारवंत थोर. म्हणलं, हो. अरे मी लहानपणी त्यांची भाषण ऐकली, फार मोठा माणूस, केली सही. म्हणजे नुसतं ND पाटलाचं नाव एवढं मोठं आहे की त्यांनी ताबडतोब सही केली आणि आम्हाला लॉ कॉलेज मिळालं. तेव्हा देशमुख साहेब, तुमचे मी खूप खूप आभार मानतो. शिक्षण क्षेत्रातले अधिकारी इथं अनेक उपस्थित आहेत, त्यांचं मी नावं घेत बसत नाही कारण अजितला गडबड जायची. पण यातले जिल्हाधिकारी काकडे साहेब, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचंही मी स्वागत करते. आणि आता शेवटाला येतं, आता काही पुढे वाढवत नाही. आवर्जून सांगायचं फक्त की ही आमची संस्था केवळ शिक्षण संस्था नाही, ND साहेबांच्या विचाराने ही चाललेली संस्था आहे. नंतर समाजसेवेची चळवळ असून ही संस्था म्हणजे होणाऱ्या सभागृहात आम्ही नवीन शैक्षणिक धोरणानुसार विविध वर्ग घेणार, त्यानंतर प्रबोधन करणार, उत्तम उत्तम वक्ते आणणार आणि त्यांची भाषणं ठेवणार. तेव्हा एनडींचा हा वारसा आम्ही पुढं चालू ठेवणार आहे. आज माझं वय 86 झाले आणि मला तुम्ही माझी विनंती ऐका की हे सभागृह माझ्या डोळ्यासमोर मला पूर्ण करायचे. तेव्हा आपण हे रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर म्हणायचे की मला 1 लाखापेक्षा एक एक रुपयासुद्धा लाख मोलाचा वाटतो. तेव्हा आपणास आवाहन करते की एक एक रुपया, 5-5 रुपये दिले तरी आम्हाला तो सोन्यासारखा वाटेल. आपणही मोठमोठ भर आम्हाला मदत करावी. आणि हे या रोपट्यामध्ये आज या रोपट्याचं वटवृक्ष आलं आहे, तुम्ही इकडे इकडे पसरलेलं दिसत नाही आहे तुम्हाला. तेव्हा यात लॉ कॉलेज नव्हतं आणि वाळवे तालुक्यात एकही लॉ कॉलेज नाही, होय ना जयंत? लॉ कॉलेज नाही ना, कुठे गेलं? नाही आहे. त्यामुळे आमचं लॉ कॉलेज जोरात चालणार आणि आम्ही चांगलं चालवणार याची मी खात्री देते. आता शेवटचं, कारण अजित आणि तिथनं डोळे वटारत म्हणून शेवटचं बोलते की ND साहेबांचे एक कविता आवडते, त्यांच्या 2-3 कविता खूप आवडतात. त्यातली एक कवितेतली 4 ओळी म्हणताना मी रजा घेते. ती कविता सादर करते, तुम्ही योग्य तो बोध घ्याल अशी मला आशा वाटते. ज्यांची बाग फुलून आली, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी 2 फुलं द्यावी. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी 2 फुलं द्यावी. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी 2 गाणी म्हणावी. ज्यांची सूर जुळून आले त्यांनी 2 गाणी म्हणावीत. आभाळा एवढी ज्यांची उंची, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं. आणि ज्यांचे पाय मातीने मळलेत, ज्यांचे पाय मातीने मळलेत त्यांना थोडं उचलून घ्यावे आणि त्यांना प्रेम द्यावे. धन्यवाद.